खरंतर आपल्या संस्कृतीला आणि आपल्या हिंदू परंपरेला धरून हा काही कार्यक्रम शपथविधीचा झाला असं कोणीच मानायला तयार नाही. त्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल केला जात आहे. हा निर्णय सुनेत्राताई पवारनी का एवढ्या घाईने घेतला असं लोकांचं मत आहे. कदाचित भारतीय जनता पक्षाच्या दबावापुढे हा निर्णय झाला असावा, कारण विलगीकरण होऊच नये अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्षाची होती आणि त्यातील भारतीय जनता पक्षाला नेहमी दादांच्या बरोबर राहून भाजपच्या बरोबर वाटाघाटी करणारे जे काही नेते आहेत त्या नेत्यांची इच्छासुद्धा ती नव्हती. आज आता आपल्या संस्कृतीमध्ये दशक्रिया झाल्यानंतर कुठलंही असं काम किंवा श नवीन प- पदभार, नवीन काम हाती घेऊ शकत नाही.